नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक नवीन अपडेट आलेला आहे आणि सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. लाडकी बहीण योजनेत मोठा बदल झालेला आहे आणि याचा परिणाम कोणावर होणार आहे तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. तर बघा मित्रांनो, गडचिरोली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अजून देखील महिला योजनेसाठी नोंदणी करत आहे. आता नोंदणी करणाऱ्या महिलांना देखील याचा लाभ मिळणार असून या योजनेसाठी मिळणारी रक्कम ही कमी मिळणार असल्याची मोठी अपडेट समोर आली असून शिंदे गटातील मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे की या योजनेअंतर्गत मोठा बदल झालेला आहे आणि इथून पुढे ज्या महिला भगिनी या योजनेसाठी अर्ज करणार आहे तर त्यांना जो लाभ मिळणार आहे तर ती लाभाची रक्कम कमी असणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात करत प्रत्येक महिन्याला दर महिन्याला 1500 रुपये घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार या योजनेत सहभागी होण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करण्याची मुदत देण्यात आलेली होती. 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ एकत्रित जमा झाले आहेत. योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याने उर्वरित महिलांनी देखील नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. मात्र यापुढे नोंदणी करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे, असं माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर की ज्या महिलांनी जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये जरी या योजनेसाठी अर्ज केलेला असेल तरी त्यांना जुलैपासूनच सगळे बेनिफिट्स मिळत होते, परंतु आता मात्र चेंज झालेला आहे, बदल झालेला आहे आणि आता ज्या महिन्यामध्ये महिला या योजनेसाठी फॉर्म भरणार आहे आणि त्यांचा फॉर्म मंजूर होणार आहे त्याच महिन्याचे पैसे त्यांना मिळणार आहे. जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे सदर लाभार्थी महिला भगिनींना मिळणार नाही. त्यानंतर पुढे बघूया, ज्या महिन्यात नोंदणी त्याच महिन्याचा लाभ. 1 सप्टेंबर पासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचे लाभ मिळणार नाही, तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी गडचिरोली येथे स्पष्ट केले. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, याच्या अगोदर हे जे लाभ होते ते कोणत्याही महिन्यामध्ये अर्ज जर केला असेल आणि तो अर्ज मंजूर झाला असेल तरी त्या महिला भगिनीला जुलैपासून लाभ मिळत होते. परंतु आता 1 सप्टेंबरपासून ज्या महिला भगिनी या योजनेसाठी अर्ज करणार आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर जर झाले तर त्यांना फक्त त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढे कायम सुरूच राहणार. मात्र ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून त्या महिलेला लाभ मिळेल. आतापर्यंत 70 ते 75% महिलांची नोंदणी झाली असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तर मित्रांनो, आता जवळपास 70 ते 75% महिलांची या योजनेसाठीची नोंदणी झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठीची जी काही 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे या योजनेसाठी. मात्र ज्या महिन्यात आपण नोंदणी केलेली असणार आहे त्याच महिन्यापासून सदर महिला भगिनींना लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.